बाप्पासोबतच आपल्याकडे गौराई येतात, त्यासाठी गौराईची साठी मी फेटे बनवले आहेत. तर त्या फेटे म्हणजे महाराष्ट्राची शान. तर बघा, इतके सुंदर फेटे बनवून घेतले. त्याचे माप असे की तीस बाय सहा इंचाची एक पट्टी घ्यायची आहे. डाव्या साईडची पट्टी आपल्याला आठ बाय सहा बाय दोन अशी इंचाप्रमाणे घ्यायची आहे आणि उजवी पट्टी आपल्याला पाच बाय दोन अशा इंचाने घ्यायची आहे. तशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवलेच आहे, तसे आपण व्यवस्थित कट करून घेऊया. हा कॅनव्हास वापरला आहे आपण या ठिकाणी. कॅनव्हास आणि वरच्या साईडला कापड, रेशमी कापड असला तर उत्तमच, काठाचा असेल तर त्यापेक्षाही उत्तम. काठाचा अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा प्रकारे माझ्यासारख्या लेसही लावू शकता. मी दोन्ही प्रकारचे व्हिडिओ बनवले आहेत, त्यामध्ये एक काठाचा व एक प्लेन कापडावर लेस लावून अशा प्रकारचा फेट्याच्या डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण सगळे मापे घेऊन कॅनव्हासवर व्यवस्थित असा कॅनव्हास कापून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला जो आपला Feta आहे त्यामध्ये कडकपणा येईल आणि व्यवस्थित अशी डिझाईन आपली टाकल्या जाईल. एकसाथच मी तुम्हाला दोन फेट्यांची मापे या ठिकाणी दाखवत आहे. तर बघा, अशा प्रकारे छान मार्जिनसाठी एक रेष सोडून घेतली आहे आणि वरून आपण याला व्यवस्थित जोडून घेणार आहोत. हा आपल्या महालक्ष्मीचा वरच्या साईडचा जो समोरच्या साईडचा फेट्याचा भाग असतो तो होणार आहे आणि वरून तुरा पण होणार आहे. जी मोठी लांब पट्टी आहे त्याचा आपण तुरा भरून घेणार आहोत आणि बॅक साईडची पट्टी थोडी आपल्याला छोटी ठेवायची आहे, एकावर एक चिटकवायचं आहे. त्यासाठी आपल्याला इलास्टिकचा वापर करू शकतो किंवा जी चिटकणी असते त्याचा पण वापर करू शकतो. एका साईडना मऊ भाग तर एका साईडने रखरख भाग चिटकवला की एकदम उत्तम अशी चिकटणी होते आणि मापानुसार कमी जास्तही करता येते. मी ते या ठिकाणी तीच वापरून घेतली आहे. बघा, अशा प्रकारे महाराष्ट्राची शान असणारा हा Feta या ठिकाणी आपला तयार होतोय. बघा, अशा प्रकारे आपण सगळ्या पट्ट्या कापून घेतल्या आहेत. अशा प्रकारे मी तुम्हाला आता जोडून दाखवते. बघा, अशा प्रकारे तिन्ही पट्ट्या आपल्या रेडी झाल्या आहेत. आता आपण कापडावर ठेवून त्याला व्यवस्थित त्याच्यापेक्षा इकडून तिकडून शिलाईसाठी कापड शिल्लक ठेवून आणि व्यवस्थित कट करून अशा प्रकारे व्यवस्थित मेजरमेंटने ह्या आपण मशीनवर शिवून घेणार आहोत. मशीन नसेल तर आपण हातानेही हे शिवू शकतो. तर बघा, अशा प्रकारे किंवा मग आपण गोंदच्या साहाय्याने किंवा जो चांगला क पक्का गोंद असेल या साहाय्याने आपण ते चिटकवून घेऊ शकतो. बघा, अशा प्रकारे छानपैकी आपल्या सगळ्या पट्ट्या या ठिकाणी बनवून रेडी आहेत. आता आपण वरचा तुरा बनवून घेणार आहोत. बघा, तुऱ्यालाही आपण सगळीकडून चारही बाजूला व्यवस्थित अशी शिलाई करून घेणार आहोत. बघा, अशी आपली पट्टी शिलाई करून रेडी आहे. आता त्याला आपण व्यवस्थित अशा घड्या पाडून घेणार आहोत आणि वरून एका साईडने रबर तर एका साईडने आपण त्याला धागा लावून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल की जेव्हा आपण ते हा तुरा फेट्याला अटॅच करू तेव्हा आपल्याला रबर काढण्यास सोपे जाईल. तर बघा, अशा प्रकारे आपला छानपैकी तुरा बनवून तयार आहे. तर त्याला लेसही लावून घेतली आहे. बघा, वरच्या साईडला आपल्याला त्याला व्यवस्थित असा रबर लावून घ्यायचा आहे आणि पॅक करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे छानपैकी आपला तुरा रेडी आहे. खालच्या साईडने आपण धागा फिट्ट बांधून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल की आपल्याला याची शिवतानाही मदत होईल आणि हा फिट्ट राहिल्यामुळे अगदी व्यवस्थित असा तुरा उघडला जाईल. तर बघा, अशा प्रकारे हे आपले जे दोन भाग आहेत ते आपण याला व्यवस्थित आपसामध्ये चिटकून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल की आपल्या फेट्याला एकदम उत्तम असा आकार येईल. याचप्रमाणे थोडं माप छोटं करून आपण बाप्पासाठी, गणेशासाठी ही फेटे बनवू शकतो. तर ही एक महालक्ष्मींची उत्तम असा साज होऊ शकतो. ही तर ट्रॅडिशनल नाही, पण आपण नवीन एक काहीतरी लूक देण्यासाठी, महाराष्ट्राची शान दाखवण्यासाठी ही आपण करू शकतो. तर बघा अशा प्रकारे छानपैकी हा तुराही आपण या ठिकाणी व्यवस्थित फिट्ट करून घेणार आहोत. दो सगळ्या बाजूने आपण याला व्यवस्थित असं सुई धाग्याच्या साहाय्याने टाके मारून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला ग्लूचा वापर करता येणार नाही, कारण तो तुरा फिट्ट राहायला हवा. बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित फिट्ट करून घेतला. आता आपण वरचा तुरा उघडून घेऊ आणि त्याला पण थोड्या थोड्या धाग्याने अटॅच करून घेऊ, म्हणजे काय होईल की अगदी फुललेला आपला तुरा दिसणार आहे. तर बघा अशा प्रकारे छानपैकी व्यवस्थित असा सगळीकडून आपल्याला व्यवस्थित याला सुई धाग्याच्या साहाय्याने टक करून घ्यायचे आहे. दोन्हीही महालक्ष्म्यांचे माप सेमच असल्यामुळे आपल्याला दोन्हीही सेम मापाचे बनवून घ्यायचे आहे. गणेशासाठी थोडा छोटा आपल्याला माप घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे छान व्यवस्थित असं टक करून झालं आहे. तर ओपन करून आप आपल्याला त्याला एक एक टाका अजून देऊन द्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपला छानपैकी Feta तयार झाला आहे. आपण याला दोन्ही साईडला चिकटण्या लावून घेऊयात. अशा एका मैत्रिणीच्या स्टेटसला आणि एका घरी मी हे महालक्ष्मींचे फेटे पाहिले, मला जाम आवडले. मी माझ्या मामीला त्वरित कॉन्टॅक्ट केला, मामी अशा प्रकारचा फेटे तुम्हाला जमतात का, मला शिकवाल का डिझाईन? तर त्यांनी मला अक्षरशः डिझाईन तर शिकवलीच, विथ व्हिडिओसुद्धा काढून दिले. तर हे व्हिडिओसाठी मी त्यांनाही thank you म्हणते. आणि बघा अशा प्रकारे आपल्या महालक्ष्म्यांचा साज शृंगार करून फेटे घालून अगदी उत्तम अशा महाराष्ट्रीयन बाया ह्या आपल्याला दिसत आहेत. किती सुंदर दिसत आहेत ना. तर ह्या माझ्या माहेरच्या व ह्या मामींच्या माहेरच्या महालक्ष्मी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तुम्हाला माझी ही फेट्यांची डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.